तर यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये केडगाव या ठिकाणी एक आंबेगाव पुनर्वसन नावाची एक वसाहत आहे. त्या ठिकाणी काल एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. यामध्ये एक लहान मुलगा ज्याचं नाव आदी अवधूत अवधूत सचिन मेंगावडे हा त्या घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेला आहे. घटना अशी झालेली आहे की याच्यामध्ये मयत जो अकरा वर्षाचा मुलगा आहे त्याचे चुलते आणि चुलती ज्यांचं नाव पल्लवी मेंगावडे आणि नितीन मेंगावडे हे घरी त्यांची घरगुती कारणावरून भांडणं चालू होती आणि त्या ठिकाणी ती भांडणं का चाललेले आहेत हे पाहण्यासाठी या मुलाची आई भाग्यश्री मेंगावडे त्याला कडेवरती घेऊन तिथं गेली असता ते भांड ते भांडण चालू असताना यातील त्या मैता मयत मुलाची जी चुलती आहे तिनं रागाच्या भरात त्या ठिकाणी ती देवपूजा करत असताना एक त्रिशूळ फेकून मारला आणि तो त्रिशूळ त्या मुलाच्या डोक्यामध्ये लागून त्या ठिकाणी त्याला गंभीर जखम झाली. त्यानंतर त्याला औषधोपचारासाठी केडगाव तसेच लोणी काळभोर या ठिकाणी हलवण्यात आलं होतं, परंतु दुर्दैवानं तो वाचला नाही. आणि सदर प्रकरणामध्ये आरोपी पल्लवी मेंगावडे आणि नितीन मेंगावडे या दोघांनाही आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील कारवाई तपासाची पुढील कारवाई करून घेत आहोत.
सर याच्या सर याच्यामध्ये अंधश्रद्धा वगैरे त्याचं काय आ, समोर येते का, तसं काय आहे का?
नाही नाही अंधश्रद्धा आणि असा कुठलाही विषय नाही. हा स्पॉन्टॅनियस ॲक्ट झालेला आहे. रागाच्या भरात नवरा बायकोंच्या भांडणामध्ये काहीतरी बायकोनं एक काहीतरी वस्तू फेकून मारली, त्यावेळी ती देवपूजा करत असताना हाताजवळ त्रिशूळ असल्यामुळे ते फेकून मारलेलं आहे. यामध्ये कोणताही अंधश्रद्धेचा विषय नाही.
अ, आरोपींना अटक करण्यात आली का त्यांनी?
आरोपींना ताब्यात घेतलेला आहे.
सर, ही नेमकी भांडणं कशाहून झाली होती त्यांची, असं काही सांगता येईल?
हे भांडण त्यांचं घरगुती विषय असतात. नवरा बायकोचं भांडण, कधी एकमेकावरती शक घेणं किंवा इतर काही कारणं असतात, त्याच्यातून ते भांडणं झाली होती असं समजते.